हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हे बघा, भाकरी आहे ज्वारीची गरम केलेली हो का. मग गरम करून त्याच्यात तूप लावलेलं आहे. तूप लावल्याशिवाय भाकरी खाऊ नका बरं का, पोटाला चांगली पचती तूप लावलेली भाकरी. आता ह्याचा मी पिझ्झा करणार आहे. ह्याचा पिझ्झा करण्यासाठी बघा, ह्याला ना टोमॅटो सॉस लावायचा. मी कांदा आणि टोमॅटो घालणार नाही, रात्रीची वेळ पोटाला पचत नाही. दुपारी खायचं कांदा टोमॅटो, रात्री खायचं नाही. मग ह्याच्यावर मी आता कणी ह्याला सॉस लावणार आहे सगळीकडे. ह्याच्यावर शेंगदाण्याची चटणी टाकणार आहे आणि त्याच्यावर फरसाण टाकणार आहे, कोथिंबीर फरसाण. आता मी तुम्हाला मसाला पिझ्झा करून दाखवते बरं का भाकरीचा. आता बघा, हे पिझ्झा सॉस, हे टोमॅटो सॉस घातलं आहे बरं का. माझ्याकडे ऑर्गॅनो वगैरे नाही आहे, तुम्ही हे सॉस जास्त लावू शकता. मला सॉस जास्त लावल्यावर आवडत नाही म्हणून कमीच लावायला. आता बघा, ह्याच्यावर चटणी टाकते शेंगदाण्याची. तिखट होईल म्हणून चटणीसुद्धा मी कमी टाकते. माझ्याकडे मिरची कमी खाते, तुम्ही चटणी भरपूर टाकू शकता. सॉस जर जास्त लावला तुम्हाला आवडत असला तर जास्त लावून खावा. माझ्याकडे सॉस कमी आवडते आणि जेवायला आम्ही दोघंच आहेत, आता कोणी नाही. आता होतं ह्याच्यावर फरसाण शेव टाकते बारीक. आणि ह्याच्यावर आता फरसाण टाकायला. ह्याच्यावर टोमॅटोचे काप, टोमॅटोचे छान काप करून ठेवा. परत कांद्याचे काप करून ठेवा छानपैकी. शिमला मिरचीचे काप ठेवा तुम्हाला आवडत असतील तर. कोबू ठेवा किसून, ते पण छान लागते बरं का. आता मी कोथिंबीर घेतलेली नाही, मला कोथिंबीर कट करून घ्यायची. मसाला पिझ्झा साईडला थोडं टाकलंय पण दिसून येईना गेले, लाईट आहे ना आता सध्याला, रात्रीची वेळ. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदे आणि टोमॅटो घालून खा बरं. मी रात्रीच्या वेळेला घेत नाही कांदा किंवा टोमॅटो, वयाच्या हिशोबाने खायचं आपले. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि सर्व करते. आता हे कोथिंबीर वगैरे टाकले. ह्याला सगळ्या भाज्या जरी टाकल्या तरी जमतात बरं का, पण सगळ्या भाज्या थोड्या थोड्या शिजवून टाकायच्या, कच्च्या भाज्या जास्त टाकायच्या नाही. आणि रात्रीच्या वेळेस तुम्ही एवढंच टाकलं तरी सुद्धा छान वाटतं. आता हे मी सर्व करायचे बरं. माझी जर ही पिझ्झा रोटी तुम्हाला आवडली असेल, चपातीवर पण तुम्ही करू शकता, धपाट्यावर पण करू शकता, थालपीठवर पण करू शकता. तुम्हाला ज्याच्यामध्ये करायचं त्याच्यामध्ये करा, छान लागतंय बरं का. माझी जर ही पिझ्झा रोटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, ज्वारीची भाकरी आहे बरं का, तर पिझ्झा रोटी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला कशी वाटली माझी पिझ्झा रोटी. धन्यवाद.